चला मी आज बनवले टाकोज आणि मस्त हेल्दी टाकोज तयार केलेले आपण गव्हाच्या पिठापासून. आणि दोन कप मस्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते छान मळून घेतलेले आहे बघा. आणि दहा मिनटं आपल्याला तसंच ठेवायचे झाकण लावून, म्हणजे छान मस्त मौसूत होईल. आणि इकडे आता आपल्याला व्हेजिटेबल टाकोज बनवायचे, त्यासाठी मी गाजर घेतलेलं आहे आणि छान उभं कापून घ्यायचं आपल्याला. हिरवी मिरची शिमला घेतलेली आहे, ती पण कापून घेतलेली आहे. आणि कांदा तो पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. आणि बघा आता आपण याच्यासाठी बघा गाजर, शिमला मिर्च, कांदा आणि मा मका घेतलेले बघा. आणि बटाटे पण शिजवून घेतलेले, पनीर घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, चिली फ्लेक्स आहे. आणि बघा आता आपण मस्त पोळी लाटून घ्यायची आपल्याला पातळ. पोळी लाटून झालेली आहे आपली. आणि गोल झाकण घ्यायचं आहे, त्याच्याने आपल्याला पुरीसारखं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखा शेप येईल टाकोजला. आता तयार झालेले दोन आपले. परत एक पोळी लाटून घ्यायची आपल्याला. टाकोज एकदम वेगवेगळ्या प्रकारचे करतात. आपण पापडाचा पण करू शकतो, उडदाच्या पापडाचा, मैदा, पण मग मी गव्हाच्या पिठाचं तयार केलं. आणि मोठी पोळी करून पण आपण करू शकतो. आता कढई ठेवलेली आहे आपलं आणि त्याच्यामध्ये आता सुरुवातीला मी कांदा टाकलेला आहे. कांदा, शिमला मिर्च आणि गाजर, कारण आपण हे थोडेसे आपल्याला हे वाफून घ्यायचे. मका आणि मका पण मी पाण्यातून काढलेला होता, गरम पाण्यातून, आणि बटाटे पण शिजवून घेतले होते. थोडं फ्राय करून घ्यायचं आहे मस्त याला. मीठ टाकलेलं आहे बघा. खूप छान तयार होतं आपलं. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे आपल्याला बँडिंगसाठी. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण याच्यामध्ये पत्ताकोबी पण टाकू शकतो, वेगवेगळ्या भाज्या पण टाकू शकतो. आता पनीर टाकलेलं आहे आपण. चिली फ्लेक्स, कोथिंबीर, परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी राहिलेलं. आता हे पूर्ण मिक्स करून आपल्याला थोडंसं मी मिरे पावडर टाकलेली आहे. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपल्याला टाकोज भाजून घ्यायची आहे थोडेसे पोळ्याचं, ते थोडे शेकून घ्यायचे आपल्याला. आता सगळं मी चार पाच शेकून घेते त्या आणि नंतर आपल्याला मस्त टाकोज तयार करायचे खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि पटकन संपून जातात केले का. आता आपलं बघा हे भाजून झालेलं आहे थोडंसं किंचित दोन्ही बाजूनी. आता आपण एका ताटामध्ये टाकोज तयार करू. बघा त्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. आता सुरुवातीला मी टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे, याच्यामुळे टेस्ट छान येते. आणि त्याच्यानंतर चमच्याच्या सहाय्याने बघा आपल्याला सगळं भरायचं आहे त्याच्यामध्ये टाकोजचं. आणि असं आल्हादीत प्रेस करायचं वरून हाताने. काही याच्यात मग मी चीज पण वापरलेलं आहे खिसून, त्याच्याने पण टेस्ट खूप छान येते चीजने. आता एक तयार झालं आहे बघा आपलं टाकोज. आता दुसरं पण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, त्याला पण आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे. तसंच भरायचं आपल्याला आणि नंतर आल्हादीस प्रेस करायचं हाताने आणि नंतर मस्त आपल्याला ते परत आपल्याला ते तव्यावर भाजून घ्यायची मस्त कडक. आणि इकडे बघा आता मी चीज टाकलेलं आहे, याच्याने तर खूप खूप छान टेस्ट येते चीजने. आता दुसरं पण चीज टाकते दुसऱ्या ह्याच्यात पण.
आणि अशा प्रकारे सगळे आपले टाकोज तयार झालेले आहे बघा. आता तवा ठेवलेला आहे मी गॅसवर, तो गरम करून घ्यायचा आणि कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यात आता आपल्याला टाकोज मस्त असे क्रिस्पी गरम होऊ द्यायचे छानपैकी आणि छान भाजून घ्यायचे ते मस्त. थोडंसं तेल टाकायचं लागलं तर मस्त तयार होतात खाण्यासाठी आपले टाकोज तयार झालेले. आता व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. खालीवर करायचे, दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची मस्त आणि गॅस फक्त कमी ठेवायचा आहे आपल्याला. आणि टोमॅटो सॉसबरोबर खायची मस्त, कारण कोणी मेयोनीजबरोबर खातं. आता तयार झालेले आपले मस्त टाकोज खाण्यासाठी. आता एका ताटामध्ये सर्व करायचे मस्त आणि खायचे मस्त.